सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता लवकरच पाऊस आपला विश्रांतीचा प्रभाव दाखवणार आहे आणि किती नाही म्हणलं तरी खंडाची तीव्रता ज्या ठिकाणी पाऊस कमी झाला आहे अशा ठिकाणी जाणवणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जाता जाता पाऊस हा 8 तारखेला आणि 9 तारखेला काही ठिकाणी आपला प्रभाव दाखवणार आहे. त्या प्रभावाचे संकेत आपण मागीलही व्हिडिओमध्ये बोललो आहोत, पण काही ठिकाणी त्यापेक्षाही अधिक पाऊस होण्याचे चान्सेस उद्याच्या डेटला आहे आणि परवाच्यासुद्धा 9 तारखेला आहेच. बांधवांनो, महाराष्ट्रातील काही असे भाग आहेत त्यांना पाणी हे फक्त पिकच जावकण्यापुरतंच पडलेलं आहे. त्यामध्ये निलंगा परिसर येतोय, पंढरपूर परिसर येतोय, पैठण, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरमध्येही असे काही ठिकाणं आहेत. नाशिकमध्ये तर बरेच आहेत, नगरमध्येही खूप बरेच आहेत. पण याच्याही पेक्षा काही ठिकाणी मुबलक पाणी आहे, बऱ्यापैकी पाऊस देखील झाला आहे याही क्षेत्रामध्ये. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये तसेच मराठवाड्यातल्या बरेच भागामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळे आता खंड मोठा पडला तरी त्यांना अपेक्षा राहिली नाही आहे. पण ज्या 25 ते 30% भागांना फक्त पेंडवणी आणि समाधानकारक पाऊस झालेला आहे, पण विहिरींना अजून स्रोत वाढलेला नाही, अशी भाग 40% मोडत आहेत. तर अशा भागांना 11 तारखेपासून किंवा 12 तारखेपासून होणाऱ्या खंडाची पूर्वकल्पना आजच्या आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत. पण उद्याची कंडिशन काय आहे ते देखील आपण सविस्तर बघूयात. ठीक आहे, तर आता आपण मॉडेलवरती आहोत. मॉडेलच्या चित्रीकरणानुसार काय कंडिशन जाणवते, काय कंडिशनचा प्रभाव देखील माहितीनुसार आपण पाहतोय. तर जी कंडिशन उद्या उद्भवणार आहे तो भाग म्हणजे भोकरदन, जाफराबादमध्ये मोठ्याच्या मोठ्या आवाळाच्या फळ्या निघून सटकारे पाहायला मिळतील. मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणावा असा पाऊस उद्याही नाही आहे. खरी कंडिशन आपण पाहतोय मॉडेलनुसार चित्रीकरणाच्या दृष्टिकोनातून, तर उद्या ढगाळलेलं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. पण सूर्यदर्शन हे जळगावमध्येही होईल, काही ठिकाणी पाऊसही होईल, अशी कंडिशन उद्याची आहे. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये, जालन्याच्या काही भागांमध्ये थोडेफार फुगारे फवारे सकाळच्या पारीही देखील जाणवतील. आणि पूर्व विदर्भाच्या अकोला, अमरावती परिसरामध्ये काही ठिकाणी म्हणजे 50 ते 70% भागांना झडीचं स्वरूप पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नागपूरमध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येईल. सेम कंडिशन हिंगोलीची आहे, सेम एक्झॅक्टली कंडिशन जो काय नांदेडची आहे. त्याचबरोबर परभणीची सुद्धा हीच कंडिशन आहे, परिस्थिती राहणार आहे. मात्र सोलापूर वगैरे भागामध्ये उद्याचा पाऊस त्रास देणार नाही, परेशान करणार नाही. आणि सोलापूरच्या मोजक्या भागामध्ये म्हणजे 25 ते 30% भागांना जोरदार पावसाचा सटकारा देखील येऊ शकतो आणि गरमी असल्यामुळे एक दोन ठिकाणी मेघगर्जनेचे देखील प्रकार घडू शकतात. आजचा हा व्हिडिओ आपण शॉर्टकट यासाठी बनवतोय कारण की मागील बऱ्याचशा दिवसापासून आपण लाईव्ह घेत आहोत, पण आपलं THFS वेदरला आपला हा ऑडियन्स अजून तिथपर्यंत पोहोचला नाही आहे. त्यामुळे Todkar Havaman Andaj चॅनलवरती हा आपण शॉर्टकट व्हिडिओ टाकत आहे. पण मित्रांनो, ज्यांना शॉर्टकट व्हिडिओ पाहायची आवड आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या THFS weather या चॅनलला जाऊन भेट द्यायची आहे, तिथे सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला शॉर्टकटमध्ये जसं मी आत्ता माहिती देतोय तशी माहिती मिळेल. हा व्हिडिओ मोठा नाही करायचा म्हणून मी शॉर्टकटमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. तर उद्याची 8 ऑगस्टची कंडिशन आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी फवारणीचे कामं चालतील, खानदेशामध्ये चालतील, पण फुगारे फवारे असल्यामुळे उद्याच्या दिवस कामे स्टॉप ठेवा. तर शुक्रवारी कंडिशन काय असेल हे देखील आपण मॉडेलनुसार जाणून घेऊयात. तर शुक्रवारचं चित्र असं असेल की महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा सोलापूर, सांगली, जालना, परळी वैजनाथ या भागातला उसळतोय आणि शुक्रवारी दुपारनंतर कडक ऊन पडेल, आभाळाची शक्यता कमी असेल आणि दिनांक 10 तारखेला म्हणजे शनिवारच्या तारखेला वातावरण हे मोकळं व्हायला सुरुवात होईल. तुम्ही जसं बखाडीतलं ऊन मागताय, जसं तुम्ही सूर्यप्रकाश चांगला मागताय, ते सूर्यप्रकाश तुम्हाला 10 तारखेपासून पाहायला मिळेल. तारीख चेंज करत नाही, कुठल्याही गोष्टीचा फरक पडणार नाही आहे, तुम्हाला हे देखील माहिती आहे. सूर्यदर्शनाच्या बाबतीत आपल्या अवघ्या यूट्यूब सोशल मीडियावरती तुम्ही पाहताय, फक्त Todkar Havaman Andajकडूनच हा अंदाज येतोय की सोशल मीडियावरती की आपल्याला उघाड कधी मिळणार आहे, फवारणीची कामं कधी पाहायला मिळणार आहे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये कसा पाऊस पडू शकतो. तुमचे प्रश्न देखील पिन करत चला, कमेंट करत चला, काही प्रॉब्लेम नाही, मी त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण जी गोष्ट मी ह्या व्हिडिओमध्ये बोललो ती रिपीट करत चालू नका, ठीक आहे. तर आता <clears throat> 11 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्राला कोरड वातावरणाच्या म्हणजे झडीच्या आपण ढगाळ वातावरणातून मुक्तता मिळणार आहे. दक्षिण महाराष्ट्राला देखील मुक्तता मिळणार आहे 11 ते 12च्या कॉम्बिनेशनमध्ये. तर मित्रांनो पाऊस हा एकदम बंद होणार नाही आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन 80% भागांचा पाऊस मोकळा होईल, पण 10 ते 12% भागांमध्ये स्थानिक वातावरण सटकारे बिटकारे येत राहतील, पण याच्यामध्ये कंडिशन सगळी संपते. 10 तारखेपासून शेतकऱ्यांच्या जवळपास 80 ते 90% शेतकऱ्यांच्या रानातल्या वापसा व्हायला सुरुवात होईल आणि चक्क 19 तारखेपर्यंत मधल्या गॅपमध्ये पाऊस पडला तर फक्त सटकाऱ्या स्वरूपाचा आणि पूर्व विदर्भामध्ये 1-2 ठिकाणी मेघगर्जनेचा प्रकार देखील पाहायला मिळेल. पण 90% शेतकऱ्यांना आता ह्या वातावरणातून मुक्तता मिळणार आहे, ती 10 तारीख असणार आहे. त्याचबरोबर या कालखंडामध्ये 19 आणि 20, 21 तारीख ह्या मी पहिलेही 25 जुलैला खंडामध्ये क्लिअर केलेला आहे. ज्यांनी खंडाचा रिपोर्ट पाहिला असेल त्यांनी कमेंट करून सांगा की मी हे सांगितलं होतं की नव्हतं, की 19, 20, 21 तारखेला खंडामध्ये दिलासा देणारा पाऊस हा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा दिलासा देणार आहे. त्यामुळे त्याची काळजी करणं सोडून द्या. ज्यांचे माल सुकवत असतील, खूपच हायगाईला आले असतील तर मित्रांनो खंडामध्येही आपण कृत्रिम पावसाचा प्रयोग करू शकतो. आपण नाशिकलाही प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता, पण <coughs> बऱ्याच जणांना सांगितलं आपण की तुम्हाला अमुक अमुक तारखेला पाऊस होईल, त्यामुळे कृत्रिम पावसाचा प्रयोग करायची गरज नाही. सेम कंडिशन 27-28 जुलैची तुम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर येणाऱ्या खंडाच्या तीव्रतेची पूर्वकल्पना मी आधीही दिली आहे. खंड आणि विश्रांती याच्यातला तुम्हाला मी फरक सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की मित्रांनो खंडामध्ये पाऊस हा अल्निनोच्या काळामध्ये खंड हा अतितीव्रतेचा असतो, पण यंदा लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे खंडाची तीव्रता फारशी जाणवणार नाहीये, त्यामुळे फारशी काळजी करू नका. काळजी फक्त मला एवढीच वाटते नगर जिल्ह्याची, नाशिक जिल्ह्याची आणि निलंगा परिसर असेल, काही अजूनही बीडमध्ये, जालन्यामध्ये काही गाव आहेत त्यांना मुबलक पाणी नाही आहे अशा शेतकऱ्यांची, पण खंडामध्ये हा दिलासा मिळत राहणार आहे. प्रत्येक 6 दिवसाला 8 दिवसाला हा पाऊस होत राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि एकंदरीत हा खंड संपणार सुद्धा आहे तो म्हणजे 7 सप्टेंबरला, पण त्या कालावधीमध्ये प्रत्येक 8 दिवसाला 6 दिवसाला फटका येतील आणि काही ठिकाणी कोरड्या वातावरणाचा फटका तर काही ठिकाणी ओल्या वातावरणाचा फटका महाराष्ट्राला मात्र या खंडातही बसणार आहे.
त्याचं एक्सप्लेनिंग आपण याच चॅनलवरती Todkar Havaman Andaj चॅनलवरती करणार आहोत उद्याच्या लाईव्हमध्ये. म्हणजे आपला लाईव्ह 8 ऑगस्टला संध्याकाळच्या 7:30 किंवा 8 वाजता आपण घेणार आहोत. त्या थोडक्यात माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. तर खंडाच्या लाईव्ह उद्याच्या लाईव्हमध्ये 8 ऑगस्टला आपले प्रश्न काय असतील ते ह्या आजच्या कमेंट बॉक्समध्ये करा. व्हिडिओ मात्र लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि कधी नवं म्हणतो मी आता कधी मध्ये म्हणायला सुरुवात केली आहे तर सबस्क्राईब मात्र करत चला आणि कमेंटमध्ये एक THFS वेदरची लिंक दिली त्यालाही सुरुवात करा. तर तुम्हाला सगळी माहिती समजली असेल, ज्यांना काही समजलं असेल त्यांनी कमेंट करा. आणि जालन्याची महाराष्ट्राची उघड मी आता सांगितले तुम्हाला कशा कशा पद्धतीने मिळेल, तरी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांना सर्वप्रथम जय शिवराय, धन्यवाद.